नमस्कार. gajhal pravinya परिवार सस्नेह नमस्कार. आदरणीय gajhalguru pravinpujari sir, PK sir, नंदिनीताई आणि gajhal pravinya परिवारातील सर्व ज्येष्ठ गझलकारांना माझा पुन्हा एकदा सस्नेह नमस्कार. आता व्हिडिओ करतोय म्हणजे मन राहतच नाही आहे, सवय लागली आहे. आज दिवसभर खूप बिझी असल्यामुळे आता खूप वेळ झालेला आहे, तरी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता सकाळीच मी व्हिडिओ हा अपलोड करते आपल्या ग्रुपवर, त्यामुळे प्लीज समजून घ्या. आज महिन्याचा तिसरा शनिवार, विशेष 5 शेर सादरीकरणाचा दिवस. चला तर मग मी आज आपल्याच परिवारातील आपल्याच सहगझलकारांच्या 5 शेर निवडले आहेत, ते सादर करते. पहिला शेर मी निवडला आहे आपल्या समूहातील अंजली जोशीताई यांचा. त्यांचा शेर असा आहे: श्वास माझा की तुझा तो गंध असतो, श्वास माझा की तुझा तो गंध असतो, सांग आता काय उरले वेगळेपण, सांग आता काय उरले वेगळेपण. अंजलीताईंचा हा शेर खूप मनाला भावला. किती साधा सोपा सरळ भाषेत त्याने किती म्हणजे मनाला स्पर्शून गेला, त्यामुळे त्याची निवड मी केलेली आहे. दुसरा शेर आहे आपल्या समूहाच्या सर्वांच्या लाडक्या सुधाताई यांचा, सुधा नरवाळकर यांचा. त्या अशा म्हणतात: आनंदाचे जीवन माझे बने अचानक नरक भयंकर, आनंदाचे जीवन माझे बने अचानक नरक भयंकर, हसतमुखाने सजवत गेले माझ्या हस्ते माझेच सरण, हसतमुखाने सजवत गेले माझ्या हस्ते माझेच सरण. वा सुधाताई, खूपच काय बोलणार आता, किती छान लिहिलंय तुम्ही. तिसरा शेर आहे आपल्या समूहातील आपल्या सर्वांच्या लाडक्या माई म्हणजेच कुमुदिनी माधाळीताई यांचा. धुंद झाले बघ रदीप अन गझलियत ही, धुंद झाले बघ रदीप अन गझलियत ही, आज तू गझलेस माझ्या चुंबल्यावर. खूप छान ताई. चौथा शेर आहे गझलकारा संजना जुवाटकर ताई यांचा. त्या अशा म्हणतात: मालमत्ता सर्व काही वाटल्यावर काय उरले, मालमत्ता सर्व वाटल्यावर काय उरले, केवढा आनंद आहे माया आहे वाटणीला, केवढा आनंद आहे माया आहे वाटणीला. वा संजनाताई, खूप मोठा दोन ओळींच्या शेरात खूप मोठा अर्थ तुम्ही सांगून गेलात, खूप मनाला भावला.
आणि पाचवा आणि शेवटचा शेर आहे आपल्याच समूहातील स्मिता शिंदेताई यांचा. त्या असं म्हणतात, नको चांदण्या चंद्रनी तारे झगमगणारे, नको चांदण्या अन चंद्र, नको चांदण्या चंद्रनी तारे झगमगणारे, सावरून घे पाऊल कधी डगमगणारे, सावरून घे पाऊल कधी डगमगणारे. दोनच ओळींचा शेर, खरं स्मिता त्यांनी किती गहन अर्थ सांगितला आहे. बरेच जण प्रॉमिस करतात, मी तुला हे आणून देईन, ते आणून देईन, पण तिला सगळ्यात जास्त गरज असते ती तो तिच्यासोबत सर्व सुखदुःखात राहण्याची, आणि तेच हे त्यांनी या शेरातून मांडले आहे. खूप छान. या पाचही गझलकारांचे शेर मला खूप भावले, त्यामुळे त्यांची मी निवड केलेली आहे. चला तर मग वेळ झालेला आहे, पण व्हिडिओ करण्याचा मोह आवरला नाही म्हणून खूप वेळाने मी व्हिडिओ बनवलेला आहे. उद्या सकाळी अपलोड करते समूहात. चला तर यापुढे अशी वेळ होणार नाही याची मी दक्षता घेईन, वेळेवर व्हिडिओ अपलोड करेन. आता इथेच थांबते, तुम्हा सर्वांची रजा घेते. गझलकार pravinyaparivar सस्नेह नमस्कार.